प्रणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या संस्थापक अध्यक्षा रणरागिणी नेहादिदी पटेल यांच्या नेतृत्वाखाली गोरक्षकांनी एका मोठ्या गोतस्करीचे प्रकरण उघडकीस आणले. वाहन क्रमांक MH 15 AK 5277 असलेल्या 6 टायर ट्रकमधून कत्तलीसाठी गुरांची तस्करी केली जात असल्याची गोपनीय माहिती संतोष केंदाळे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे गोरक्षकांनी अत्यंत धाडसाने ही मोहीम पार पाडली. हे वाहन मालेगावच्या दिशेने राष्ट्रीय महामार्ग NH 3 वरून जात असताना चांदवड गावाजवळ थांबवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र ट्रक चालकाने वाहन थांबवण्यास नकार देत फिल्मी स्टाईलने वाहन पळवले. त्यानंतर गोरक्षकांनी त्वरित पाठलाग सुरू केला. अखेर मालेगाव तालुक्यातील मुंगशे गावात गोरक्षकांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून ट्रक पकडला आणि गुरांना वाचवले. लासलगाव, चांदवड, मुंगशे, ताहराबाद, सौंदाणे आणि देवळा येथील गोरक्षकांच्या पथकाने या मोहिमेत सहभाग घेतला. या साहसी कार्यवाहीमुळे अनेक गुरांचे प्राण वाचले असून संबंधित तस्करांवर पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. गोरक्षकांची समाजसेवा प्रशंसनीय. प्रणीन फाउंडेशनच्या गोरक्षकांनी दाखवलेल्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या घटनेने गौतस्करांच्या कारवायांना चाप बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी हर्षल गोसावी, चांदवड.